बातमी नाशिकमधून. नाशिकमध्ये दोन्ही ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. ठाकरे गटाचे पदाधिकारी मनसे कार्यालयात गेले. स्थानिक पातळीवर दोन्ही पक्षातील नेत्यांची जवळीक वाढताना दिसते, त्यामुळे चर्चा सुरू झालेल्या आहेत. काही दिवसांपूर्वी आपण ठाण्यामध्ये सुद्धा बघितलं होतं, पुलाच्या उद्घाटनासाठी ठाकरे गटाचे कार्यकर्ते पदाधिकारी आणि मनसेचे कार्यकर्ते पदाधिकारी हे एकत्र दिसले होते. तर आता नाशिकमध्ये सुद्धा मनसे आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते हे एकत्र दिसलेले आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडलेत. किरण, एकीकडे राज्यभर ठाकरे बंधू एकत्र येणार का याची याची जोरदार चर्चा सुरू आहे, मात्र नाशिकमध्ये दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते मात्र या कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची दिलजमाई झाल्याचं दिसतंय. किरण, आवाज पोहोचतोय?
नाशिकसाठी एक महत्त्वाची ही बातमी म्हणावी लागेल, कारण राज्यामध्ये एकीकडे Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र येण्याच्या चर्चा चालू असताना नाशिकमध्ये मात्र आज मनसे आणि Uddhav Thackeray गटाचे जे स्थानिक पदाधिकारी आहेत हे एकत्र आल्याचं बघायला मिळालं. निमित्त झाले मनसे कार्यालयाचं नूतनीकरणाचं. आज याच नूतनीकरणाच्या निमित्ताने एक पूजेचं आयोजन जे आहे ते कार्यालयामध्ये हे आयोजित करण्यात आलेलं होतं. त्याच कार्यक्रमाचं आमंत्रण ठाकरे गटाच्या नेत्यांना देण्यात आलेलं होतं आणि हे सगळे ठाकरे गटाचे स्थानिक नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते हे मनसे कार्यालयामध्ये दाखल झालेले आहेत आणि सोबत येताना Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे दोघांचंही एकत्र फोटो असले चित्र जे आहे ते हे कार्यालयामध्ये घेऊन आलेले होते. त्यामुळे स्थानिक पातळीवर का होईना या दोन्ही पक्षातल्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांमध्ये आहे ते दिलजमाई झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. त्यामुळे या सगळ्या मुद्द्यावरती आता वरिष्ठ लेवलवरती पातळीवरती काय निर्णय होतो हे बघणं महत्वाचं असणार आहे. पण स्थानिक पातळीवरती तरी मनसे आणि ठाकरे गटाचे नेते आज एका कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र आल्याचं बघायला मिळालं.
धन्यवाद किरण दिलेल्या माहितीबद्दल.